पश्चिम विदर्भाची जीवनवाहिनी समजली जाणारे पूर्णा नदी यंदा मे महिन्यातच प्रवाहित झाली आहे गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती अकोला वाशिमसह बुलढाणा जिल्ह्यात बरसात झाल्याने यंदाच्या पावसाने पूर्णा नदीला आज मोठा पूर आला आहे मे महिन्यातच पूर्णा नदी प्रवाहित झाल्याने बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या नदी परिसरातील नागरिक आनंदित झाले आहेत संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा गावाजवळ असलेल्या पुलाजवळ पूर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे मात्र मे महिन्यातच पूर उन्हाळा की पावसाळा असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे मागील सात दिवसापासून सतत चालू असलेल्या अवकाळी पाण्यामुळे या परिसरामध्ये जवारी व मका असे उन्हाळी पिके सर्व नष्ट झालेले आहेत आणि कालपासून या भागातील सर्व विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे सर्व इलेक्ट्रिकचे पोल पडलेले आहेत आपण पाहू शकता या नदीला सुद्धा पूर आलेला आहे भरपूर प्रमाणात या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे काय मागणी आहे तुमची शासनाने यावर लक्ष देऊन शासनाने या भा परिसरातील शेतकऱ्यांचा सर्व पंचनामा करून या लोकांना लाभ द्यावा तसेच या भागातील विद्युत पुरवठा जो खंडित झालेला आहे तो लवकरात लवकर सुरू करावा